Hi friends, welcome to our recipe show. बघता बघता आजचा आपला पाचवा दिवस आहे कॉन्टेस्टचा आणि भारत दौऱ्याचा. तर आज आपण जाणार आहोत गुजरातमध्ये. गुजरात म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जे पदार्थ येतात त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा, थोडासा तिखटपणा, थोडासा गोडपणा अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन असतं गुजराती लोकांचं आणि ते खाण्यासाठी खूपच स्वादिष्ट लागतं. गुजरात म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे ढोकळा. मी दुसरी रेसिपी शेअर करणार होते, पण परत मला असं वाटलं की नाही, आपण ढोकळा शेअर केला पाहिजे, कारण की ढोकळा तयार करताना बऱ्याचशा जणींना खूप सगळे प्रॉब्लेम्स येतात. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा ढोकळा छान जाळीदार होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे थोडासा तो चिकटसर होता होतो. तिसरी गोष्ट म्हणजे त्याचं योग्य प्रमाण आपल्या लक्षात येत नाही. तर म्हटलं चला रेसिपी शेअर करायचीच आहे म्हटल्यानंतर आपण ढोकळ्याचीच शेअर करूयात आणि तीही अगदी परफेक्ट अशी. रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा करण्यासाठी आपण एक कप बेसन पीठ घेतलेला आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे रवा. तर इथं मी मोठा रवा घेतलेला आहे, दोन मोठे चमचे. त्याचबरोबर एक चमचा भरून पिठी साखर, हळद घेतोय आपण पाव चमचा, चवीनुसार मीठ एकत्रित करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. पाणी टाकत असताना खूप जास्त पाणी एकदाच टाकायचं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असं याचं बॅटर तयार करायचंय. आपलं बॅटर तयार झालेलं आहे, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं आपल्याला हे हवं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दोन इन्ग्रेडियंट, त्यातला सगळ्यात पहिला तो म्हणजे लिंबाचा रस. तर इथं मी छोटा चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा भरून हा लिंबाचा रस हलवून घेऊया. लिंबाचा रस टाकल्यानंतर छान अशा पद्धतीने हे मी एकत्रित करून घेतलेले, हलवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे इनो. आपल्याला एक अख्खा सॅशे टाकायचा आहे याच्यामध्ये. अगदी थोडंसं म्हणजे साधारण अर्धा ते एक चमचा पाणी टाकते, कारण की मग इनो व्यवस्थित असा ऍक्टिव्हेट होतो. हलवून घेऊया. इनो टाकल्यानंतर इनो फक्त व्यवस्थित असा एकत्रित करून घ्यायचा आहे, पण इनो टाकल्यानंतर खूप जास्तही त्याला आपल्याला हलवत बसायचं नाहीये. आणि अगोदरच पूर्वतयारी म्हणून मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या टीनमध्ये हा ढोकळा मी शिजवून घेणार आहे त्या टीनला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार झालेलं हे बॅटर आता आपण या टीनमध्ये ओतून घेऊयात.
एकदा याला हलक्या हाताने असं टॅप करून घेऊयात, म्हणजे एकसारखं हे पसरलं जाईल. कढईमध्ये जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं त्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हा टीन ठेवून घेऊयात आणि हाय फ्लेम करायची नाही, मीडियम फ्लेम ठेवायची. व्यवस्थित असं याला बेक करून घेऊ. आठ मिनिट झालेले आहेत. एकदम लो फ्लेम वरती हा ढोकळा मी शिजवून घेतलेला आहे. आता आपण हा यातनं बाहेर काढून घेऊयात. हा ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारं फोडणीचं पाणी तयार करून घेऊयात. पाणी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊयात, थोडासा कढीपत्ता, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अशा पद्धतीने त्यामधनं कट केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी ओतून घेते. या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर टाकायची आणि साखर पूर्णपणे वितळेपर्यंत गॅस चालू ठेवूयात आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा. ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण हा डिमोल्ड करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. वरनं देखील जाळी आलेली आहे, तशाच पद्धतीची जाळी याच्या आत देखील आहे, पण हा हलका असा गरम आहे तर त्याच्यामुळे मी लगेच कट करायला घेणार नाहीये. थोडासा याला आणखीन थंड होऊ देते. इथे आपलं हे पाणी देखील तयार झालेलं आहे. आता याच्यावरती आपण जे फोडणीचं पाणी केलेलं आहे ते ओतून घेऊयात अगोदर. इथे अगदी परफेक्ट अशा पद्धतीचा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे आणि तुमच्या परस्पर मी हा टेस्ट देखील करून पाहिलाय, अप्रतिम अशा पद्धतीचा झालेला आहे, अगदी परफेक्ट. आता बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की ज्यावेळेस आम्ही ढोकळा करतो तर त्यावेळेस तो खाल्ल्यानंतर घशामध्ये चिटकल्यासारखा होतो किंवा चिटकतो. तर त्याची प्रामुख्याने दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे ज्यावेळेस ढोकळा व्यवस्थित असा शिजला जात नाही, वाफलला जात नाही, त्यावेळेस तो घशात चिटकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे जे तयार केलेलं पाणी आहे ते ते पाणी आपल्याला पुरेपूर प्रमाणामध्ये या ढोकळ्यावरती ओतायचं आहे, तरच तुमचा जो ढोकळा आहे तो खाताना, आता याच्यामध्ये आपण मिरची पण टाकलेली आहे जी की आपण ह्या मिश्रणामध्ये टाकलेली नाहीये, तर त्याच्यामुळे थोडासा तिखटसर, थोडासा गोडसर त्याचा जो फ्लेवर आहे ओरिजिनल गुजराती फ्लेवर तो येतो.
सरते शेवटी आता आपल्या कॉन्टेस्टचा प्रश्न. तर ज्या वेळेस युट्यूब वरती तुम्ही आपला चॅनल recipe show हा पाहता, ओपन करता, माझी एखादी रेसिपी तुम्ही प्ले करता, त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनल विषयी त्याचबरोबर माझ्याविषयी काय तुमच्या प्रथम दर्शनी डोक्यात येतं, तुमचं मत काय आहे ते मांडायचं आहे. ज्याचं मत मला रुचेल, मला आवडेल, त्याला मिळेल आजचं आपलं बक्षीस. कालच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही तुमचे छान छान अनुभव, एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करा, जे तुम्ही नवीन स्वयंपाक करताना ज्या काही करामती झाल्या होत्या त्याचे. तर इतक्या सगळ्या कमेंट्स आल्या आणि प्रत्येकाचं उत्तर जे आहे ना ते भन्नाट असंच होतं. म्हणजे आपण कसं म्हणतो अफलातून, काहीतरी वेगळं. तर इथं सुद्धा माझं कन्फ्युजन झालं की म्हटलं कोणाला नक्की बक्षीस द्यायचं. तर म्हटलं ज्या काही जी काही उत्तरं ठराविक मला आवडली होती, एक पंधरा ते सोळा जणींचं जास्त करून आवडलं होतं, तर त्याच्यापैकी इथं मी त्या सोळा जणींच्या चिठ्ठ्या केलेल्या आहेत आणि म्हटलं त्यातनंच एक नाव आपण उचलूयात. धनश्री कोटे. धनश्री कोटे यांचं मनापासून अभिनंदन. आणि यांनी जी कमेंट लिहिलेली आहे ती कमेंट लगेचच मी त्या रेसिपीच्या खाली जाऊन आता पिन करते, म्हणजे तुमच्या सगळ्यांना सुद्धा ती कमेंट रीड करता येईल. तर जे आपले इतर स्पर्धक आहेत त्यांनी नाराज न होता आपण आणखीन एक प्रश्न विचारणार आहोत. फक्त तो प्रश्न कधी विचारणार आहेत हे आणखीन ठरलेलं नाहीये. आपल्या संपूर्ण भारताची टूर होईपर्यंत कधीही एकदा मी तो प्रश्न विचारेल आणि तुम्ही सुद्धा मग बक्षीस जिंकू शकता.